नमस्कार. शहादा शहरातील महात्मा गांधी सहकारी गृहनिर्माण सोसायटी यांच्या खाजगी मालकी असलेल्या भूखंडावरती अतिक्रमण करीत एका खाजगी मोबाईल कंपनीच्या ठेकेदाराने विना परवाना फायबर ऑप्टिकल केबल टाकण्याचे काम सुरू केले आहे. शहरातील नवनिर्मित रस्त्यांलगत व सोसायटीच्या खाजगी भूखंडावर आधुनिक यंत्रसामुग्रीने ऑप्टिकल फायबर केबल टाकण्यासाठी खड्डे खोदण्याचे काम सुरू केले होते. वेळीच सदर बाब महात्मा गांधी सहकारी गृहनिर्माण सोसायटीचे चेअरमन यशवंत चौधरी यांच्या लक्षात आल्याने त्यांनी सदरील काम तात्काळ थांबवून या संदर्भात नगरपालिकेला निवेदन सादर केले असून खाजगी भूखंडावरील केबल टाकण्याची परवानगी नाकारण्यात यावी अशी मागणी केली आहे. नगरपालिकेची परवानगी न मिळताच अगोदरच सदर मोबाईल कंपनीच्या ठेकेदाराने OFC cable टाकण्यासाठी यंत्रसामुग्री आणून तात्काळ कामाला सुरुवात केली आहे. या संदर्भात वारंवार खाजगी भूखंडावर अतिक्रमण होत असल्यामुळे महात्मा गांधी सहकारी गृहनिर्माण सोसायटीचे नागरिक संतप्त झाले आहेत. तर याबाबत बांधकाम विभाग, नगरपालिका यांनी त्वरित कारवाई करावी, तसेच मोबाईल कंपनीच्या विरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी सोसायटीचे चेअरमन यशवंत चौधरी व समस्त रहिवाशांनी केली आहे. K10 News Network, Shahada.
गेल्या 5 दिवसापूर्वी 3 तारखेला सायंकाळी आमच्या गांधीनगर हाऊसिंग सोसायटीच्या या 17.5 एकरच्या प्रीमायसेसमधला हा 2 एकरचा आमचा स्वतंत्र 80 आर गुंठ्याचा भूखंड आहे. यामध्ये वोडाफोन आयडिया कंपनीच्या इन्फ्रास्ट्रक्चरवाल्यांनी OFC केबलच्या नावाने आमच्या खाजगी जागेत खड्डे खोदले. कुठली पूर्वपरवानगी आमच्या संस्थेची न घेता आणि नगरपालिकेकडून सुद्धा कुठली परवानगी अद्यापर्यंत रिलीज त्यांना झालेली नसताना यांनी कामं चालू केलेत. शहरातले नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या गलथानपणामुळे गेल्या 1-2 महिन्यापूर्वी हा जो रस्ता दिसतो तुम्हाला जवळचा, हा आमच्या लेआउटमधला खाजगी जागेतला रस्ता आहे. अधिकृत रस्ते नगरपालिकेने राहू दिले, अधिकृत रस्ते नगरपालिकेने न करता, अधिकृत न करता अनधिकृत रस्ता करून टाकला त्यांनी. हा नगरपालिकाच्या गलथानपणाचे आम्ही वेळोवेळी त्यांना निदर्शन आणून दिल्यानंतर नगरपालिका वारंवार आमच्या जागेची छेडखानी करते. आता सुद्धा हाच प्रकार झाला. आमच्या 2 एकरच्या जागेवर आयडिया वोडाफोनच्या कंपनीने कुठलीही परवानगी नगरपालिकेची न घेता आणि आमच्या संस्थेची कुठलीही परवानगी न घेता या कामाला सुरुवात केली. आणि पैशांच्या इथं या विषयी सर्व पैशांचा गोडबंगाल दिसतोय आम्हाला, तरी तो संशय म्हणून आम्ही आज रोजी मुख्य अधिकारी शहादा नगर परिषद यांना संस्थेच्या लेटरहेडवर निवेदन सुद्धा त्यांना देऊन कामाला आम्ही हरकत घेतली आणि काम थांबवण्यात यावे आणि कामाची चौकशी करण्याची मागणी केलेली आहे. 8 तारखेला आम्ही नगरपालिकेत सकाळी साध्या कागदावर आम्ही अर्ज केला होता की संबंधित कंपनी वोडाफोन आयडिया कंपनी पुण्याच्या कर्वेनगर यांनी OF infrastructure कंपनीने OFC cable टाकण्यासाठी शहरातल्या 2 किलो पॉईंट 2 200 मिलीमीटरच्या जागेसाठी त्यांनी काही कागदपत्रे त्यांनी सादर केली होती. त्या सादर केलेल्या कागदपत्र संच आम्हाला मिळावा म्हणून आम्ही माहितीच्या अधिकारा साधा अर्ज टाकला होता. त्यांनी आम्हाला माहिती उपलब्ध करून तिचे शुल्क आम्ही भरले होते.
त्यानंतर आज आम्ही दुपारी मुख्य अधिकारी शहादा नगर परिषद यांना संस्थेच्या लेटरवर निवेदन सादर केले. निवेदन सादर केल्यानंतर त्यांना निदर्शन आणून दिले की अद्यापर्यंत ही परवानगी निघालेली नाही आहे आणि कंपनीला परवानगी दिलेली नसताना हे कामं उरकण्यात आलेली झालेली आहेत कामं. त्याच्यातल्या सर्व बाबींची आपण पूर्ण चौकशी करावी असे आम्ही मागणी केली.
तर आज आता पण काम सुरूच आहे का त्यांचं?
काम सुरू आहे. त्यांची मशिनरी तर थांबली. आमच्या मैदानावर विना परवानगी आम्ही सक्त मनाचा बोर्ड लावलाय. आमच्या कुठली परवानगी नाही घेता त्यांनी इथलं सर्व यंत्रसामुग्री उभी केलेली आहे.
नगरपालिकेचे कोणते कर्मचारी इथे आले नाही का?
अद्यापर्यंत साधा शिपाई सुद्धा आला नाही. बांधकाम विभाग इंजिनियरच्या दूरची गोष्ट आहे आणि ती येत पण नाही. सर्व कामं उंटावर शेळ्या हाकलण्याचं काम असतात नगरपालिकेचं. त्या 2-3 दिवसात जर नगरपालिकेने कठोर कारवाई आणि चौकशी केली नाही तर आम्ही आमच्या पुढच्या पाऊल जिल्हाधिकारी मॅडमांना आम्ही एक तक्रार निवेदन दाखल करणार. त्यानंतर वोडाफोन आयडिया कंपनीला आणि नगरपालिकेला वादी करून आम्ही त्यांना कायदेशीर नोटीस बजावून आमच्या हातूनच जाहीर नुकसानची भरपाई मागणार आहोत, नगरपालिकेकडून पण आणि वोडाफोन आयडियावाल्यांकडून पण. आम्हाला न विचारता आमच्या मालमत्तेची नासधूस त्यांनी केलेली आहे.